मॉर्निंग फ्रेंड्स,
सकाळचे वाजले आहेत 5 आणि आम्ही निघालोय नवदेवी दर्शनाला.
सगळे आले. चला फ्रेंड्स, आम्ही निघालोय नवदेवीच्या दर्शनाला. तुम्ही पण चला आमच्यासोबत नवदेवीचे दर्शन करायला. आमची पूर्ण बस आज भरली आहे. सगळ्या मैत्रिणी आम्ही निघालो. सारिपूर नगर, ठाकूरचाळ. ज्योती फक्त आमची नाही आहे, तिला मिस करतोय. <laughs> ज्योती, मिस you. पहिलं नवदेवीचं ठिकाण आहे वज्रेश्वरी आणि आम्ही उतरलो गाडीतून, पण पाऊस येतोय. सो आम्ही ओटी वगैरे घरून घेऊन आलोय आणि देवी आईची पहिल्या वज्रेश्वरीची ओटी भरणार आहे. तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवते, आतमध्ये शूटिंग अलाउड आहे की माहीत नाही. सो बघू चंडिका देवीचं. चंडिका देवी आईचं मंदिर आणि आम्हाला फर्स्ट मंदिरातच आलो आणि फर्स्ट आरती मिळाली. किती भाग्यवान आहोत आम्ही की आम्हाला आरती मिळाली देवी आई, चंडिका देवी आईचा. आरती गर्दी झाली आहे. आरती. चंडिका देवीचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालोय. ते तिने घेतलंय, देईल ती. बाय मावशी. दुकान पायऱ्या हळूहळू उतरा, नाही तर घसरा ओलेत. आली बघा आमची कशी पळते. पाऊस आहे आणि पळते बाई. वन्स मोर, वन्स मोर. चक्की बघा, ताटाचा दोन्ही प्रकारे उपयोग करते, छत्री पण ओटी भरायला.
तर फ्रेंड्स, आम्ही सगळ्यांनी गाडीत खूप मज्जा केली. नवदेवीच्या दर्शनाला जाता जाता गाडीत नाचत खेळत गाणी म्हणत म्हणत गेलो आणि सगळ्यांनी नवदेवीचं भर पावसात, खूप पाऊस होता त्या दिवशी, पण आम्ही नवदेवींचं पूर्ण दर्शन घेतलं, नवदेवी पूर्ण केल्या आणि देवी आईनी आमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण केली. त्याबद्दल देवी आईचे खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.
तर हे सेकंड देवीच्या मंदिरात आलोय, वज्रेश्वरी योगिनी देवी. आलोय सेकंड देवीच्या मंदिरात, वज्रेश्वरी देवी आहे. ते गाभाऱ्यात प्रवेश केलाय. ते बघा, सगळ्या बायकांनी एकसारख्या साड्या घातल्या. मग नुसतंच आपल्याला बघून बोर नाही झाले पाहिजे. आम्ही सगळी लाईनमध्ये उभे आहोत दर्शनासाठी. पाठी पण आहे. छान रांगोळी सुद्धा काढली. आईच्या गाभाऱ्यात किती छान रांगोळी काढली, एवढी मस्त रांगोळी काढली आई वज्रेश्वरी. हे बघा, गाभाऱ्याच्या आता बाहेर आलो आहे आणि हे बघा, वज्रेश्वरी देवी आईचं एवढं मोठं मस्त देऊळ आहे. बाई उदो उदो आई वज्रेश्वरी.
बघा.
सगळ्यांनी चुनरी बांधली. आपली काही इच्छा असेल ती बोलून इथे देवी आईला चुनरी बांधली झाडाला. देवीचं दर्शन घेऊन सगळे निघालो. छान दर्शन झालं इथे, गर्दी नव्हती त्याच्यामुळे मस्तच दर्शन झालं.
सगळे एकदम खाली घेऊन मग पावसात गाडी बोलवून.